नमस्कार, my महानगर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आतली बातमीमध्ये जे ह्या फेसबुक लाईव्हचं शीर्षक आहे किंवा हेडिंग आहे, ते हेडिंग बघून किंवा हेडिंग पाहून तुम्ही बुचकळ्यात पडलात असाल, कारण श्रीकांतच्या कल्याणासाठी ठाणे विचारेंसाठी सोडले अशा पद्धतीचं शीर्षक आहे. मग श्रीकांत, कल्याण, ठाणे, विचारे हे काय प्रकरण आहे? हे प्रकरण तुम्हाला समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. याचं कारण हे आहे की मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन म्हणजे या ज्या मुंबईमधील 6, ठाण्यामधील 3, पालघरमधील 1, रायगडमधील 2 अशा साधारण ज्या 12 जागा आहेत, या 12 जागांमधील काही जागांचे उमेदवार हे फिक्स केलेले वाटतात <clears throat> किंवा काही ठिकाणी ज्या lok sabha मतदारसंघामध्ये उमेदवार दिलेले आहेत ते समोरच्या पक्षाला किंवा समोरचा उमेदवार विजय होण्यासाठीच दिलेले आहेत असं बोलण्यास खूप काही वाव आहे. त्यापैकी जे 2 मतदारसंघ आहेत ज्यामध्ये एक उमेदवार एवढा स्ट्रॉंग आहे की त्याच्यासमोर तेवढाच स्ट्रॉंग उमेदवार देणं आवश्यक असते वेळी, म्हणजे उमेदवार नव्हते का तर उमेदवार होते, तरीही म्हणजे आपण जर सर्वात जर राज्यातील ज्या 48 lok sabha मतदारसंघामध्ये 2 टप्प्यामध्ये निवडणुका झाल्या, ज्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 5 ठिकाणी, दुसऱ्या टप्प्यामध्ये 8 ठिकाणी निवडणुका झाल्या आहेत आणि आता 7 मे रोजी अजून 7 ठिकाणी निवडणूक होणार आहे. आता या ठिकाणी ज्या निवडणुका होणार आहेत त्यापैकी शेवटच्या टप्प्यावरती सर्वांचं लक्ष आहे, कारण या टप्प्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर या 3 जिल्ह्यांसह नाशिक आणि धुळे या 2 जिल्ह्यांचा समावेश आहे. या सर्व मिळून 6 जिल्ह्यामध्ये 13 जागांवरती अंतिम टप्प्याचं मतदान होणार आहे. यामध्ये सर्वाधिक प्रतिष्ठेची जर कुठच्या लढाई असेल तर ते म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र, 2 टर्मचे खासदार डॉक्टर shrikant shinde यांचा कल्याण lok sabha मतदारसंघ हा बहुचर्चित आहे आणि सर्वांचं लक्ष लागले, कारण मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा तो मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून जी उमेदवारी दिलेली आहेत त्या उमेदवार आहेत वैशाली दरेकर राणे. या पूर्वाश्रमीच्या सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला माहिती असेल की त्या शिवसेनेत होत्या, नंतर मनसेमध्ये होत्या आणि आता त्या पुन्हा शिवसेनेत आलेल्या आहेत. कल्याण डोंबिवलीतील माजी नगरसेविका त्या होत्या. एक क्लीन इमेज असलेल्या जरी उमेदवार असल्या तरी पण त्या थोडीचा श्रीकांत शिंदे यांना प्रतिकार करू शकतील का? lok sabha निवडणुकीमध्ये त्यांच्यापुढे आव्हान उभं ठेवतील का? तर याचं उत्तर नाही असंच आहे. याचं कारण त्यांच्या प्रचाराला तेवढ्या कार्यकर्ते सध्या दिसत नाही. त्यांचा प्रचार हा काही हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच कार्यकर्ते प्रचार करत असतात. त्यामुळे नक्की वैशाली दरेकर राणे यांना उमेदवारी देऊन श्रीकांत शिंदे यांचं लीड, कारण यापूर्वीच्या मतदारसंघामध्ये ज्यावेळी श्रीकांत शिंदे यांचं लीड म्हणजे सुरुवातीच्या काळात 2014मध्ये त्यांनी आनंद परांजपे यांचा पराभव केला, त्यावेळी त्यांचं लीड होतं साधारण 2.5 लाख. त्यानंतर 2019ला त्यांनी NCPच्या बाबाजी पाटील यांचा पराभव केला, त्यांचं लीड होतं 3.5 लाख. आणि आता कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये जो त्यांनी काल फॉर्म भरला, त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की 5 लाख मताधिक्याने विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे निवडून येतील आणि ते विजयाची हॅट्रिक करतील. म्हणजे दर निवडणुकीला त्यांचं लीड वाढत आहे, सुरुवातीला 2.5 लाख, नंतर 3.5 लाख आणि नंतर 5 लाख. आता जर आपण नीट जर क्रोनॉलॉजी समजून घेतली तर हीच गोष्ट ठाण्यासाठी सुद्धा लागू होते, कारण 2 टर्मचे जे खासदार आहेत म्हणजे राजन विचारे यांच्यासमोर अत्यंत कमी वेळ असतेवेळी म्हणजे नरेश म्हस्के यांचा उमेदवारी अर्ज जो आज शेवटचा दिवस आहे त्यावेळी जो आज भरला गेला आहे त्यावेळी त्यांची उमेदवारी 2 दिवसापूर्वी जाहीर झाली आणि राजन विचारे यांच्या तुलनेमध्ये नरेश म्हस्के हे तेवढ्या पद्धतीने त्यांना आव्हान उभं करू शकण्याची शक्यता फार कमी आहे. याचं कारण आहे की राजन विचारे हे आनंद दिघे यांचे थेट लॉयलिस्ट समजले जातात, जसे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत तसेच. तसे 2006 साली जर त्यांची प्रत्येकाची जर पॉलिटिकल जर कारकीर्द जर आपण कंपॅरिझन करायचा विचार केला तर 2006 साली राजन विचारे महापौर होते, 2009 साली ते आमदार म्हणून निवडून आले होते विधानसभेवर, त्यानंतर 2014 साली ते लोकसभेमध्ये खासदार म्हणून निवडून आले आणि 2019 सालीसुद्धा ते पुन्हा खासदार म्हणून निवडून आले. त्यामुळे त्यांच्यासमोर जे असलेले जे उमेदवार आहेत ते म्हणजे नरेश म्हस्के. नरेश म्हस्के हे कडवट शिवसैनिक म्हणून ओळखले जातात, एकनाथ शिंदे यांचा ठाण्यातील राईट हँड म्हणून ओळखले जातात. मात्र नरेश म्हस्के यांची राजकीय कारकीर्द जर आपण बघितली तर स्वीकृत नगरसेवक, नगरसेवक, नंतर सभागृह नेता आणि महापौर, आणि आता सध्या ते शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे ते अधिकृत मुख्य प्रवक्ते आहेत. आता ठाण्याची म्हणजे श्रीकांतच्या कल्याणासाठी ठाणे विचारेंसाठी सोडले याचं कारण आहे की शेवटपर्यंत ती उमेदवारी जाहीर केली नव्हती आणि ती उमेदवारी जाहीर न करण्याचं कारणच हे होतं की शेवटी शेवटी ती उमेदवारी जाहीर करत जे स्पर्धक होते, तर आता नरेश म्हस्केंसोबत स्पर्धक कोण कोण होते, तर रवींद्र फाटक जे विधान परिषद सदस्य होते. रवींद्र फाटक हे सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला माहिती असेल की शिवसेनेमध्ये होते. नंतर त्यांनी शिवसेनेमध्ये ज्यावेळी नारायण राणे यांनी 2005 साली त्यांची हकालपट्टी करण्यात आली त्यावेळी ते त्यांच्यासोबत नारायण राणे यांच्यासोबत गेले. त्यानंतर पुन्हा ते शिवसेनेत आले आणि यापूर्वी ते आता विधान परिषद सदस्य होते. त्यांच्याशिवाय जर नरेश म्हस्के यांच्या स्पर्धेत किंवा जे कोण ठाणे लोकसभेसाठी तिकीट मागत होते त्यापैकी 3 टर्मचे आमदार प्रताप सरनाईक हे ठाणे लोकसभेची तिकीट शिवसेनेकडून मागत होते. याचं कारण हे होतं की जे सर्वे किंवा जे अहवाल हे भाजपकडून करण्यात आले होते त्यामध्ये सर्वाधिक तिसऱ्या क्रमांकावरती होते नरेश म्हस्के, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती होते रवींद्र फाटक आणि पहिल्या क्रमांकावरती होते प्रताप सरनाईक. आता एवढं पहिल्या क्रमांकावर प्रताप सरनाईक असूनसुद्धा याचं कारण आहे की ठाणे लोकसभेमध्ये जे विधानसभेचे मतदारसंघ येतात त्याच्यामध्ये एक मतदारसंघ मीरा भाईंदरमधील ओवळा माजिवडा हा ठाणे लोकसभेसाठी येतो. आता नरेश म्हस्के यांचं संपूर्ण जे काही कार्य आहे किंवा यांचं कार्यक्षेत्र हे ठाणे शहरी भागामध्ये आहे, ठाणे महापालिका भागामध्ये आहे. त्यामुळे त्यांचा तसा नवी मुंबई आणि त्यांचा तसा मीरा भाईंदरशी काही थेट संबंध येत नसल्यामुळे ही निवडणूक राजन विचारेंसाठी सोपी आहे, तर नरेश म्हस्के यांच्यासाठी अत्यंत कठीण मानली जाते. आता 2000 या जर लोकसभेचा किंवा जर या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर 2009 साली या मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या निवडणूक चिन्हावरती संजीव नाईक निवडून आले होते आणि त्यानंतर 2014 साली त्यांचा पराभव झाला. 2019 साली सुद्धा त्यांचा म्हणजे राष्ट्रवादीकडून त्यांना जरी तिकीट मिळाली नसली तरी पण त्यावेळी जे जे उमेदवार होते त्यांचा ठाणे लोकसभेमधून राजन विचारे यांनी पराभव केलेला होता. आता महत्त्वाचं हे आहे की मुलाच्या कल्याणासाठी आयत्या वेळी मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी निवडणूक अर्ज दाखल करण्याच्या एक दिवस अगोदर, कारण यांची उमेदवारी ही परवा जाहीर झाली आहे, म्हणजे साधारण 1 मेला आज त्यांनी फॉर्म भरला आहे, त्यामुळे 2 दिवस अगोदर ही जाहीर करून एक प्रकारे राजन विचारेसाठी एकनाथ शिंदे यांनी बाय तर दिली नाही ना, म्हणजे त्यांना असा उमेदवार दिला की जो त्यांना तेवढा प्रतिकार करू शकत नाही. आता सर्वात इंटरेस्टिंग म्हणजे ह्या आजच्या क्षणाची किंवा आजच्या दिवसाची जी महत्त्वाची बातमी आपण जी सांगणार आहोत ती म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघातून कल्याण डोंबिवलीचे माजी महापौर जे सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आहेत रमेश जाधव यांनीसुद्धा फॉर्म भरलेला आहे. याचं कारण हे आहे की जर वैशाली दरेकर यांचा तेवढा जर या सगळ्या प्रचारामध्ये त्यांच्यासोबत तेवढे कार्यकर्ते नाही आहेत, शिवसैनिकांनी थोडीशी नाराजी व्यक्त केलेली आहेत, असं असतेवेळी शिवसेनेने एक समजा जर फॉर्ममध्ये काही जर त्रुटी राहिल्यात यासाठी माजी महापौर रमेश जाधव यांना फॉर्म भरायला सांगितलं आहे. आपल्याला आठवत असेल तर बघा, 2019 साली कल्याण ग्रामीणमधून सुद्धा अशाच पद्धतीचं कल्याणमधून एक चित्र निर्माण झालं होतं, कारण सुभाष भोईर यांना मातोश्रीने म्हणजे उद्धव ठाकरे यांनी AB form दिला होता पक्षाचा. मात्र वारंवार आदित्य ठाकरे यांनी सांगितलं आहे किंवा उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे की सुभाष भोईर यांना तिकीट दिल्यानंतर स्वतः एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे हे मातोश्रीवर गेले होते आणि त्यांनी सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये सुभाष भोईर यांना तिकीट देऊ नका, ते निवडून येऊ शकत नाही, जो उमेदवार मी देईन तो निवडून येईल, अशा पद्धतीचं त्यांनी मातोश्रीला कन्व्हिन्स केलं होतं. त्याच्यानंतर AB form दिल्यानंतरही सुभाष भोईर यांचं तिकीट त्यावेळी कापण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी रमेश म्हात्रे यांना तिकीट दिलं होतं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मनसेचा जो एकमेव आमदार आलेले आहेत म्हणजे राजू पाटील यांनी त्या शिवसेनेचे जे उमेदवार होते रमेश म्हात्रे यांचा पराभव केलेला होता. त्यामुळे त्यावेळीसुद्धा सुभाष भोईर यांचं तिकीट कापून रमेश म्हात्रे यांना तिकीट देण्यात आलं होतं. आताही परिस्थिती तीच आहे की वैशाली दरेकर यांनी फॉर्म भरला आहे, वैशाली दरेकर यांचा प्रचार सुरू झाला आहे. वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी स्वतः आदित्य ठाकरे, संजय राऊत हे यांच्या दोन दोन फेऱ्या झाल्या आहेत. असं असताना सुद्धा आज अनपेक्षितपणे अचानक रमेश जाधव यांनी फॉर्म भरलेला आहे. आता हा फॉर्म त्यांनी पक्षातील वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार भरलेला आहे असं ते सांगतात. त्यामुळे आयत्या वेळी उमेदवार बदलण्याची ही चाल नक्की काय आहे, म्हणजे हे खरंच जे बोललं जात आहे, कारण ज्या पद्धतीचे गेल्या काही दिवसामध्ये इंटरव्ह्यू सुरू आहे, तुम्ही बघत असाल की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वारंवार सांगतायत की ते काय उद्धव ठाकरे यांना शत्रू म्हणत नाही, मातोश्रीला ते शत्रू म्हणत नाही. त्याने अनेकदा उद्धव ठाकरे यांच्या आजारपणामध्ये चौकशी केलेली होती त्यांच्या प्रकृतीची, आणि ती चौकशी त्यांनी रश्मी ठाकरे यांच्याशी फोनवरून केली होती. हे आता वारंवार भाजपचे नेते आणि पंतप्रधान पदाच्या नरेंद्र मोदी यांच्या त्या वक्तव्याला देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा दुजोरा दिलेला आहे. एक माणुसकीच्या नात्यातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठाकरे घराण्याची कायम ते संपर्कात होते आणि ते ठाकरे कुटुंबियांबाबतीत चांगला तोच विचार करतात. मात्र ज्या पद्धतीचे तिकीट झाले, म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की श्रीकांत शिंदेंसाठी समोर जो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो कॅन्डिडेट दिलेला आहे वैशाली दरेकर, तो एवढा सक्षम नाही आहे, हे गेल्या काही दिवसातील प्रचारावरून लक्षात येतं. तर ठाण्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या राजन विचारे यांच्यासमोर जो एकनाथ शिंदे यांनी जो कॅन्डिडेट दिलेला आहे तो एवढा सक्षम नाही, कारण त्या मतदारसंघावरती भाजपकडून संजीव नाईक यांनी दावा केला होता. ते माजी खासदार होते आणि स्वतः संजीव नाईक किंवा नाईक कुटुंबियांची किंवा भाजपमध्ये असलेल्या मंदा म्हात्रे यांची ताकद ही नवी मुंबईतील 3 मतदारसंघामध्ये असल्यामुळे त्याचा फायदा हा संजीव नाईक यांना झाला असता. मात्र असं असताना सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तो मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणला आहे. सध्या तरी असं दिसतं आहे की मुख्यमंत्री तहामध्ये जिंकलेले आहेत, म्हणजे भाजपसोबत जी काय सीट शेअरिंगचा जो काय तह होता तो जिंकलेले आहेत, कारण एकूण 13 खासदार त्यांच्यासोबत आले होते, मात्र 13पेक्षा म्हणजे 15 जागा त्यांनी घेतल्या आहेत. मात्र शेवटच्या ज्या त्यांनी ज्या 5 जागा घेतल्या आहेत त्या त्या विनिंग मार्जिन नसणाऱ्या जागा घेतल्याचं भाजपचे नेते सांगतात आणि त्यामुळे भाजपने शेवटच्या 2 दिवसामध्ये त्यांना अचानक 5 जागांवरती त्यांनी पटापट निकाल देऊन टाकले आणि स्वतः एकनाथ शिंदे यांच्या वतीने मोरे जे त्यांचे पक्षाचे सचिव आहेत, सेक्रेटरी आहेत, त्यांनी संजय मोरे यांनी या उमेदवारांची घोषणा केली. त्यामध्ये मुंबईतील 2 मतदारसंघ आहेत, एक म्हणजे दक्षिण मुंबई आहे जिथून यामिनी जाधव यांना तिकीट दिलं आहे, यांनी आज फॉर्म भरला आहे, त्यांच्यासमोर उद्धव ठाकरे यांच्याकडून अरविंद सावंत आहेत. दुसरा म्हणजे उत्तर पश्चिम मतदारसंघ, या मतदारसंघातून रवींद्र वायकर यांना एकनाथ शिंदे यांनी तिकीट दिलं आहे, तर त्यांच्या विरोधात शिवसेनेकडून म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडूनच अमोल गजानन कीर्तीकर हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. नाशिकमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, म्हणजे हे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या विरोधात एकूण वातावरण असतेवेळी आणि भाजपने सुरुवातीपासूनच त्यांच्या नावाला विरोध केलेला असताना सुद्धा एकनाथ शिंदे यांनी हेमंत गोडसे यांचा खासदारकीचा तिसरा टर्म शाबूत राहण्यासाठी त्यांना उमेदवारी दिली आणि त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून राजाभाऊ वाजे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आता हे जर काही आपण मतदारसंघ बघितले तर आपल्या लक्षात येत आहे की असे काही मतदारसंघ एकनाथ शिंदे यांनी घेतलेले आहेत ज्या ठिकाणी जास्तीत जास्त चान्स हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आहे. मुंबईतील जर 2 अजून मतदारसंघाचा विचार केला तर दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळे यांच्या विरोधात अनिल देसाई यांना उमेदवारी दिलेली आहे.
आता अनिल देसाईंच्या ऐवजी तिकडून त्या धारावीच्या ज्या आमदार आहेत वर्षा गायकवाड या प्रयत्नात होत्या, त्यांना लोकसभेत तिथून लढवायची होती, मात्र त्यांना तिथून उमेदवारी दिली आणि त्या ठिकाणी अनिल देसाई यांना तिकीट दिली. त्यामुळे मुंबईतील जी सर्वात प्रबळ दावेदार जी काय जागा विनिंग फॅक्टरमध्ये जी समजली जाते ती आहे म्हणजे राहुल शेवाळेची, कारण त्यांच्या तुलनेमध्ये अनिल देसाई तेवढा प्रभाव पाडू शकत नाही. कारण केवळ काम, केवळ मतदारांचा संपर्क हा विषय नसून या निवडणुकीमध्ये अनेक मोठ्या प्रमाणावरती धनशक्तीचा वापर केला जातो आणि त्या धनशक्तीचा वापर करण्यामध्ये राहुल शेवाळे असू देत, यशवंत जाधव असू देत, असे म्हणजे वाकबगार आहेत, कारण यापूर्वी त्यांनी अनेक निवडणुका लढवलेल्या आहेत. आता जी तिसरी जागा जी मुंबईतील सांगितली जाते ती म्हणजे उत्तर मुंबईची जागा, ज्या ठिकाणी गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापून तिथून पियुष गोयल यांना तिकीट देण्यात आलं. मात्र त्यांच्या ठिकाणी जर ती जागा जर शिवसेनेला सोडली असती तर त्या ठिकाणी विनोद घोसाळकर यांनी कडवे आव्हान पियुष गोयल यांच्यासमोर उभे केले असते. मात्र ती जागा काँग्रेसच्या गळ्यात शिवसेनेने टाकली, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी टाकली आणि त्या ठिकाणी भूषण पाटील हे निवडून म्हणजे निवडणुकीला उभे आहेत. आता सांगलीमध्ये सुद्धा तेच आहे की चंद्रहार पाटील यांची जागा अत्यंत चलाकीने शिवसेनेने आपल्या बाजूला ठेवली, मात्र विशाल पाटील यांची बंडखोरी अजूनही कायम आहे. त्यामुळे सगळ्याच ज्या महत्त्वाच्या ज्या जागा आहेत त्यामध्ये एक दोन वीक कॅन्डिडेट देण्याचं काम हे दोन्ही पक्षाकडून झालं आहे. ते एकीकडे एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून झालं आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्याकडून सुद्धा झालं आहे. त्यामुळे एखादा उमेदवार आपण ज्यावेळी म्हणतो की हा उमेदवार मॅनेज केलेला आहे, उमेदवार हा सेट करून दिलेला आहे, हे बोलण्यासाठी वाव यासाठी आहे की उत्तर मध्यमधून जिकडून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी नको होती तिकडे त्यांना तिकीट दिलं. तसं दक्षिण मध्यमधून काँग्रेसला तिकीट हवी होती तिकडे शिवसेनेला दिली आणि उत्तरमधून शिवसेनेला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ती जागा हवी होती त्या ठिकाणी काँग्रेसला दिली. त्यामुळे अशी काही ह्या जागांचे मुंबईतील किंवा ठाण्यातील जी काही उदाहरणं आहेत त्या साधारण 7 ते 8 सीट म्हणजे टोटल जर 10 सीटपैकी 7 सीटचे जे काही उमेदवार आहेत ते उमेदवार हे ठरवून दिल्यासारखे वाटतात. कारण दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई हे 4 झाले, ठाणे झालं, कल्याण झालं या ठिकाणचे, किंवा समजा भिवंडीची जागा म्हणजे जिथून राष्ट्रवादीच्या म्हणजे तुतारी या चिन्हावरून बाळ्यामामा म्हात्रे निवडणूक लढवणार आहेत कपिल पाटील यांच्या विरोधात. कपिल पाटील यांचासुद्धा हा तिसरा टर्म असू शकेल जर ते निवडून आले तर. तर ती जागा काँग्रेसला हवी होती, कारण काँग्रेसची परंपरागत जागा असूनसुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या तुतारी चिन्हावरती निवडणूक लढवली जाते. तर पालघरमध्ये सुद्धा जे विद्यमान खासदार होते राजेंद्र गावित यांना बदलून त्या ठिकाणी विष्णू सावरा यांचे पुत्र डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी दिलेली आहे. कारण या ठिकाणाहून बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर यांनी राजेंद्र गावित यांना विरोध केलेला आहे. म्हणजे दक्षिण मध्यमध्ये राहुल नार्वेकर यांनी निवडणुकीचा प्रचार सुरू केला, त्या ठिकाणी त्यांना तिकीट दिलेलं नाही. ठाण्यामधून भाजपच्याच संजीव नाईक यांनी उमेदवारीचा प्रचार सुरू केला, त्या ठिकाणी त्यांना तिकीट देण्यात आलं नाही. पालघरमध्ये विद्यमान खासदार ज्या शिंदे गटाचे होते राजेंद्र गावित यांनी प्रचार सुरू केला होता, तिकडे त्यांना तिकीट देण्यात आलेलं नाही. म्हणजे हे झाले मुंबईतील 3 मतदारसंघ, मुंबई आणि ठाण्यातील 3 मतदारसंघ की ज्या ठिकाणाहून ज्या उमेदवारांनी प्रचार सुरू केला होता त्यांना ते जागा देण्यात आली नाही. आणि कल्याणच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कल्याणमध्ये सुभाष भोईर हे उमेदवारीसाठी आग्रही होते. त्यानंतर जर श्रीकांत शिंदे यांना त्या पद्धतीने जर कोणी आव्हान देण्यासाठी तयार असेल होतं तर त्या होत्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे. मात्र सुषमा अंधारे यांनीसुद्धा आयत्यावेळी आपण निवडणूक कल्याणमधून लढण्यासाठी इच्छुक नसल्याचं सांगितलं. त्यामुळे मुलाच्या राजकीय करिअरसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 1-2 जागांचा विचार सोडलेला दिसतो आणि ज्या जागा घेतल्या त्या पडीक जागा आहेत की काय असा मनात प्रश्न येतो. कारण 20 मेला निवडणूक आहे महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्याची आणि 4 जूनला निवडणूक निकाल आहे, तेव्हाच कळू शकेल की एकनाथ शिंदे यांनी धूर्तपणे भाजपकडून जे खेचून जे मतदारसंघ घेतले त्यामध्ये 15पैकी किती उमेदवार जिंकून आले किंवा शेवटचे जे 5 ते 6 मतदारसंघ त्यांच्या वाट्याला आले भाजपने जे देऊ केले, म्हणजे भाजप एवढा उदार का झाला, तर त्याचं गणित हेच होतं की जी ठाकरेंना सहानुभूती आहे ती अजूनही तशीच आहे. त्यामुळे 15पैकी 13 ठिकाणी ठाकरे विरोधात शिंदे गट अशी लढाई आहे, तर 28पैकी केवळ 5च ठिकाणी भाजप विरोधात ठाकरे गट अशी लढाई आहे. त्यामुळे एकीकडे 400 पारचा नारा देणारी भाजप महाराष्ट्रात मात्र सध्या तरी बॅकफूटवर गेलेली दिसते आहे. अशाच प्रकारच्या आतल्या बातम्यांसाठी आपण my mahanagar live हे ला लॉग इन करा, आम्हाला एक्स आणि फेसबुकवरती फॉलो करा आणि my mahanagar live आणि माय महानगर .comवरती आपल्या जर काही निवडक प्रतिक्रिया असतील तर त्या कळवायला विसरू नका.